नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण शिवछत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर आलेलो आहोत धाराशिवमध्ये. याचं येण्याचं कारण असं आहे की महाराष्ट्र सरकारनं जो मराठीचा मुद्दा घेतला होता, हिंदीचा मुद्दा घेतला होता, जाचक अटी घालायचा प्रयत्न केला होता देवेंद्र फडणवीसनी, या विषयावर आपण एका विशेष आणि चांगल्या साहित्यिकाची मुलाखत घेत आहोत. या ठिकाणी आहेत आमचे नावाजलेले कवी साहित्यिक DK Shaikh sir आहेत, पूर्ण महाराष्ट्रभर गाजत आहेत. त्यांची आपण मुलाखत घेणार आहेत. नेमकं मराठीचा मुद्दा आणि हिंदीचा मुद्दा काय आहे ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया आणि काय जाचक अटी होत्या त्याचीही माहिती आपण त्यांच्याकडून घेऊया. आपल्यासोबत आहेत DK Shaikh sir. Sir, काय नेमकं जाचक अटी काय होत्या आणि हिंदीचा आग्रह का घेतला होता सरकारनं?
नाही, सरकारने पहिलीपासून हिंदी भाषा ही सक्तीची केली होती असा आदेश काढलेला होता. खरं तर तो चुकीचा होता. बालमानसशास्त्रानुसार तो लहान मुलावरती अन्यायच होता. पहिल्यापासून आपल्याला हिंदी भाषा ही पाचवीपासून आहेच अभ्यासक्रमामध्ये, ती आपण शिकत होतोच, पण ती आता पहिलीपासून सक्तीची करणार होती, तर त्याला सगळ्यांचा विरोध होता आणि तो विरोध जो होता तो अगदी बरोबर होता, कारण पहिलीपासून त्या हिंदी भाषेची सक्ती नसायला पाहिजे. तर पहिलीपासून जी मातृभाषा आहे आपली मराठी, मराठीची सक्ती पाहिजे. आणि मराठी भाषा, कारण मातृभाषेतून शिक्षण हे लवकर आकलन होतं मुलांना, दुसऱ्या भाषेतलं आकलन होत नाही. त्यामुळं हिंदीला पहिलीपासून जे लागू केली होती त्यांनी, त्याला आमचा विरोधच आहे.
राष्ट्रभाषा म्हणून हिंदीला प्राधान्य आहे.
नाही, राष्ट्रभाषा हिंदी ही राष्ट्रभाषा आहे हा गैरसमज आहे खूप मोठा. हिंदीला राष्ट्रभाषेचा दर्जा नाही.
बरं, मग हिंदी भाषा लागू केली असती तर मराठीवर काय अन्याय झाला असता?
नाही, मराठीवर अन्याय होतोच ना. पहिलीपासून मुलांनी मराठीमध्ये आई म्हणायचं का मम्मी म्हणायचं,
बरोबर.
म्हणजे असा घोटाळा होतो ना, हा, त्यांनी हिंदीत बोलायचं का मराठी बोलायचं?
म्हणजे पेच पडला असता.
पहिलीपासून अगोदर सुरुवातीला प्राथमिक शिक्षणामध्ये मराठीमध्ये चांगलं बोलता आलं पाहिजे, लिहिता आलं पाहिजे, त्याचं व्याकरण कळालं पाहिजे.
बरोबर.
पहिल्या भाषेचं जी आपली भाषा आहे, त्यानंतर दुसऱ्या भाषेचं व्याकरण. दोन दोन भाषा, तीन तीन भाषा एकत्रच लागू केल्या तर गोंधळ होतो.
मग देवेंद्र फडणवीस षडयंत्र आखलं होतं का हिंदी भाषा लागू करण्याचा आणि आग्रह करण्याचा?
षडयंत्र नाही, ते केंद्र सरकारचा निर्णय होता, ते राबवत होते. यांचा निर्णय नाही.
मग भाजप सरकार जाचक सारख्या सारख्या अटी सर्वसामान्य माणसावर घालताय, याच्या विषयावर काय मत आहे? नेमकं काय अडचण होती आजची?
नाही, अडचण नाही.
आता ते टेस्ट करून बघत होते.
बर
आता सगळ्यांनी विरोध केल्यानंतर तो निर्णय त्यांनी परत घेतलेला आहे.
हो ना, आज महाराष्ट्रामध्ये हा निर्णय सरकारला झुकावं लागलं, नेमकं काय वाटतंय? मराठी माणसाची ताकद, या ताकदीमुळे महाराष्ट्राच्या सरकारला झुकावं लागलं, याबद्दल काय म्हणायचं आहे?
नाही, याबद्दल काही म्हणायचं नाही, हे आनंदच आहे. पण आपण महाराष्ट्र आहेत, महाराष्ट्राची भाषा मराठी आहे. भाषावर प्रांतरचना झालेली आहे, त्यानुसार महाराष्ट्राची भाषा ही मराठी आहे, तर इथं मराठीच राहिली पाहिजे.
बरं सर,
मराठीची सक्ती राहिली पाहिजे.
बघा, एक मराठा लाख मराठा एक मुद्दा आहे. मराठा ही समूहवाचक शब्द आहे का मराठा काय नेमकं आहे सर ती?
नाही, नाही, महाराष्ट्रात राहणारे जे आहेत ते सगळ्या जाती धर्माचे लोक मराठा, अशी त्याची व्याख्या आहे.
हा, आणि म्हणून मराठीला प्राधान्य महाराष्ट्रामध्ये,
मराठीला प्राधान्य पाहिजे. 2500 वर्षापूर्वीची आपली भाषा मराठी. हिंदीचं वय 300 ते 400 वर्षाचं आहे, जास्त वय नाही हिंदी भाषेचं.
हा, मराठीचं वय किती आहे?
मराठीचं वय 2500 वर्षापूर्वीचे आहे मराठी.
बरोबर.
त्याच्यामुळे अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे मराठीला.
बरं सर, काय वाटतं तुम्हाला आज महाराष्ट्र सरकारनं निर्णय बदलला गेला
हिंदीचं वय जास्त नाही.
चांगलं, हे अगदी आनंदाची गोष्ट आहे की महाराष्ट्र शासनाच्या लक्षात आलं की आता हे आपल्याला जमू देत नाहीत, विरोधी सगळी एक झालेली आहेत आणि आपल्याला निर्णय हा मागे घ्यावा लागेल म्हणून त्यांनी निर्णय मागे घेतलेला आहे.
हिंदीचा? हा बर, तुम्ही मराठीचे प्राध्यापक आणि एक मुख्याध्यापक होता, अरे का, तुम्हाला काय वाटतंय आज महाराष्ट्र सरकारनं जो हिंदीचा जो आग्रह केला होता तो मराठी माणसाच्या पुढे झुकावं लागलं महाराष्ट्राला, काय वाटतंय?
झुकावं लागेल त्यांना, म्हणजे मराठी मेन म्हणजे महाराष्ट्राचीच भाषा आहे आणि याच्यामध्ये मराठीला म्हणजे प्राबल्य किंवा मराठीचं प्राबल्य आहे, मराठीला इथं जास्त महत्त्व आहे, त्याच्यामुळे मराठीशिवाय पर्याय नाही.
हा
आणि ही मातृभाषा मराठी आहे, मातृभाषेतून जे शिक्षण मिळतं ते खरं शिक्षण असतं, ते व्यक्त करता येतं, म्हणून मराठीच अग्रगण्य आहे किंवा त्याच्यामध्ये मराठीलाच महत्त्व दिलं पाहिजे.
बघा, ही शिक्षकाच्या प्रतिक्रिया आहेत, इथं कवीच्या प्रतिक्रिया आहेत. मराठी ही मराठी माणसांची मातृभाषा आहे आणि महाराष्ट्रामध्ये मराठीलाच प्राधान्य दिलं पाहिजे. महाराष्ट्र सरकारला मराठी माणसाच्या पुढे झुकावं लागलं याचा आनंद म्हणून शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या समोर पेढे वाटण्याचा कार्यक्रम साजरा करण्यात आला. हा आहे मराठी माणसांचा आनंद. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये ह्या महाराष्ट्र सरकार अजून काय काय षडयंत्र करताय आणि महाराष्ट्र सरकार मराठी माणसाच्या पुढे कसं झुकतंय ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतार प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.